सोमवार 30 डिसेंबर. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. हन्ना नावाची एक संदेष्टी होती. ती आशेराच्या वंशातील फनुएलाची मुलगी होती. ती फार वयोवृद्ध झाली होती व कौमार्यकाल संपल्यापासून ती नवऱ्याजवळ 7 वर्षे राहिली होती. आता ती 84 वर्षाची विधवा असून मंदिर सोडून न जाता उपवास व प्रार्थना करून रात्रंदिवस सेवा करीत असे. तिने त्याचवेळी जवळ येऊन देवाचे आभार मानले आणि जे यरुशलेमेच्या मुक्तीची वाट पाहत होते त्या सर्वांस ती येशूविषयी सांगू लागली. नंतर प्रभूच्या नियमशास्त्राप्रमाणे सर्व काही पुरे केल्यावर योसेफ, मरिया व बाळ येशू गालिलात आपले गाव नाझरेत येथे परत गेले. ते बाल वाढत वाढत बलवान होत गेले व ज्ञानाने पूर्ण होत गेले. त्याच्यावर देवाची कृपा होती. चिंतन. बाळाच्या जन्माच्या 40व्या दिवशी यहुदी कुटुंबिक परिपाठाप्रमाणे चालत आलेल्या धार्मिक विधी येरुशलेम येथील महामंदिरात पार पाडल्यानंतर येशूचे आई-वडील बाळासह नाझरेत येथील आपल्या गावी परत आले. गालिली समुद्रापासून अंदाजे 25 किलोमीटर अंतरावर वसलेले हे छोटेसे गाव. नाझरेत नाव जुन्या करारात कोठेच आढळत नाही. या गावाचा उल्लेख होण्यासारखी एखादी उल्लेखनीय घटना तेथे कधीच घडली नसल्यामुळे धर्मग्रंथात या गावाचा कुठे उल्लेख होण्याचा प्रश्नच उद्भवला नाही. शिवाय या गावातून एखादी उल्लेखनीय घटना घडेल असे कधी कुणाच्या ध्यानीमनी देखील आले नाही. नाझरेत नावाच्या छोट्याशा गावाला जगाचा निर्माता आपले निवासस्थान करतो. नाझरेतमधून काय येणे शक्य आहे असा प्रश्न सर्वसाधारण नागरिकाच्या मनात असलेल्या इवल्याशा गावीच तो राहिला व लहानाचा मोठा झाला. मरिया व योसेफ यांच्याबरोबर तो आज नाझरेत या गावी जातो. तेथे मोठं होण्यासाठी व स्वतः मोठा होता होता तो नाझरेत या गावाला देखील मोठे करणार होता. त्या गावाचे नाव दाही दिशात पसरवणार होता. प्रभू येशू आपल्या पित्याच्या कृपेत ज्ञानामध्ये वाढला. मरिया आणि योसेफ यांनी बाळ येशूबरोबर आपल्यासमोर एक आदर्श घालून दिला आणि परमेश्वराची हीच इच्छा आहे की आपण बाळ येशू, मरिया आणि योसेफ यांच्याप्रमाणे भक्तिमय जीवन जगावे.